दिग्रस मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संजय राठोड यांची नेर शहरातील मुख्य मार्गावर प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये हजारोचा जनसागर कोसळला होता. रॅली दरम्यान अनेक ठिकाणी संजय राठोड व सोहम राठोड यांचे स्वागत करण्यात येत होते. रॅली दरम्यान गणपती मठात संजय राठोड दर्शनासाठी आले असताना the sting operation न्यूजचे रिपोर्टर नवनाथ दरोई यांनी महायुतीचे उमेदवार संजय राठोड यांना विचारणा केली असता संजय राठोड असे म्हणाले की, मी खरोखरच भाग्यवान आहे. मला गेल्या 4 वर्षापासून माझ्या मतदारसंघातील जनता मतदार रूपी आशीर्वाद देत असल्याने मी सध्या कार्यकर्त्यांपासून आमदार मंत्री झालो. माझ्या या मतदान रूपी जनता जनार्दनांना मी कदापि विसरणार नाही. मी आजपर्यंत समाजकारण 80% व राजकारण 20% केल्यामुळे माझ्या समवेत हा जनरूपी महासागर दिसून येत आहे. पुढेही मी समाजकार्य करण्यावर भर देईल. जातीपातीचे राजकारण मी कदापि करणार नाही. गरीब श्रीमंत असा भेदभाव मी कधीही केला नाही व करणारही नाही. त्यामुळे सोबत घेऊनच विकासाचे राजकारण करेल, असे संजय राठोड म्हणाले. काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी प्रचारार्थ जोर धरलेला दिसून येत होता, परंतु हा जोर संजय राठोड यांच्या शक्ती प्रदर्शनामुळे कमकुवत दिसून आला. त्यामुळे कोसळलेला जनसागर हे संजय राठोड यांच्या विजयाचे नांदी दिसून येते. Navnath Daroi, the sting operation news, Nerparsopant.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.